हॅलो सर्वांना नमस्कार. आता सकाळचे पावणे अकरा वाजलेत आणि मी आज निघाले शेताकडे. शेताकडे हरभरा कसा काय आला काय नाही बघण्यासाठी चालले. ढाळे वगैरे आले असले तर बघावं म्हणून निघाले मी. तिथे गेल्यावर मी तुम्हाला माझा हरभरा कसा आला ते दाखवते. हो काय हरभरा असं आलंय, हो का ढाळे खाण्यासारखेच झालेत. माझी मुलगी पुण्याहून आलेली आहे आणि तिनं म्हणली मला ढाळे खायचेत म्हणून आम्ही शेताकडे आलोय. आणि थोडेसे ढाळे घेऊन जावं आणि शेतही बघण्यात येत आहे, त्याच्यामुळं एवढ्या उन्हात आलोत आम्ही. आता हे दिसते तर ढाळे खरे, सगळं खरं आहे, पण याला खर्च बी खूप येतोय आणि जसा खर्च येतोय तसं शासन याला भाव देत नाही. काय करणार, पेरणी होऊन घरात पीक येईपर्यंत जवळजवळ तीस चाळीस हजार जातात आणि पदरात पन्नास साठ हजार येतात. मग काय राहते शेतकऱ्याला सांगा. हो का तिकडे मालक आमचे गेलेत. हो का बघा हरभरा इकडं किती छान आलंय. हो का खूप जीव थकलाय आता, थोडंच झाडाच्या सावलीखाली बसतो आणि विश्रांती घेतो. हे बघा ढाळे, हो का हे बघा शेतात आले की असे ढाळे खायला मिळतात. हे का आमचे मालक बसले तर ढाळे खात.
तो काय ढाळ्याचं वावर, छानपैकी ढाळे आलेत, थोडे थोडे वाळायला लागलेत. खाण्यासारखे बरेच ढाळे आहेत, तेच आम्ही काढून खात बसलो. हे घ्या की हिरवे, तिन्ही बरं आहेत. त्या बोरला बोर आहेत का
काय बघितलं का?
बघाव तर पुन्हा थोड्या वेळानं जाऊन.
हम्म.
या जेवायला, आता दुपारचा टाइम झाला, आम्ही जेवण करायला. अरे बघा बघा, ढाळ्याबरोबर जेवायचं म्हणलं की चव खूप छान लागते आणि जेवण जास्त जाते. घरच्यापेक्षा शेतात येऊन जेवायला मजा जास्तच येते, कारण खुली हवा, हिरवगार शेत आजूबाजूचं, बघत बघत जेवायचं म्हणलं की चार घास जास्त जातात. ते जवसा चटणी घ्या, ते सालिकाची पाहुणे जवस घेऊन येणार आहे, घ्यायचं का?
कोण का?
आपली किरायदार
हं. कसं किलो?
भाव विचारते म्हणजे
हम्म.
मी मला विचारा, मी पण घेते.
जोस आणायचंच आहे की मला तिला आणतो म्हणजे कशाला कधी येणार आहे?
विचारते म्हणले होते काल.
हम्म.
तेच म्हणले मला शेतातलं चांगलं जवस आहे, घ्यायचं का विचारा कुणाला. मग तिने मला काल धावारी बाईला विचारली तर मी मला घेतो आम्ही पण.
हम्म. मुगा डाळी एक वर्ष गेली का का नाही? आणि
नाही.
मार्च एप्रिलमध्ये होत असेल एक वर्ष.
मूग ज्यावेळेस येते त्यावेळेस.
डाळ घेतलेली का?
कुण्या म्हणजे घेतलं?
हां,
कुण्या महिन्यात घेतला?
उन्हाळ्यातच घेतले ना म्हटलं.
काय लक्षात नाही माझ्या. देऊ का
हां?
काय?
बदलू मला.
हां, आता आमचं जेवण झालंय. आम्ही आता जेवण झाल्याच्या नंतर आमच्या शेताच्या कडेला एक बोरीचं झाड आहे, त्या बोरीला बोरं मिळतात का नाही ते बघणार आहोत. तुम्हाला दाखवते नंतर बोरं कशी आहेत, किती आहेत. सकाळी आम्ही शेताला आलो होतो ना, तर आता संध्याकाळचे जवळजवळ पावणे पाच वाजत आलेत. आम्हाला घराकडे जायला उशीर होतोय म्हणून आम्ही आता लातूरला जाण्यासाठी निघालोत. आणि जाता जाता इकडं थोडं ज्वारी टाकलेली आहे, त्याचा हुरडा आलाय का बघण्यासाठी मी चालले. जर हुरडा समजा आला तर थोडा घ्यावा असा माझा विचार आहे. बघू आता आलाय का. आता आम्हाला घरी पोहोचायला सुद्धा जवळजवळ आम्हाला अडीच तास लागतात, कारण लातूरला साठ पासष्ट किलोमीटर जायचं म्हणजे गाडीवर थोडं हळूहळू जावं लागते, कारण रस्त्यानं खूप गर्दी असते, त्यांना सांभाळून सावकाश गाडी चालवावी लागते. पुन्हा जवळ ओझं असतं ढाळ्याचं, त्यामुळे थोडं जपून जपून.
आहे का तिकडे रस्ता? हे बघा, ही अशी ज्वारी टाकली आम्ही, परंतु ती सध्या निसवायली, म्हणजे तिच्या म्हणजे तो असा हातुरा आहे. निसवायली म्हणजे हे असं याच्यावर बारीक बारीक येते असं, आणि नंतर मग ज्वारी भरते आणि थोड्या दिवसानं मग ते निब्बर होते, म्हणजे ती आपल्याला हुरडा खाण्यासारखी तयार होते. आता हुरडा काय घेण्यासारखा नाही का, ज्वारीच भरली नाही अजून, त्याच्यामुळे आता बघू अजून आठ दिवसानं आलं तर हुरडा खायला येतोय, मग आम्ही हुरडा खायला घेऊन जाऊ. निब्बर खरटीच्या रा रानातून चालायचं म्हणजे दम लागतोय. हे बघा, हे बघा कणसं किती मोठे मोठे आलेत, पण ह्याला अजून ज्वारी भरलेली नाही. ह्याला म्हणतात निस्वल. बघा आता इथं बघा, इथं गाडी उभा टाकली आहे, त्याच्यावर पोतं बांधले ढाळ्याचं. हे बघा, हे माझे मालक. आणि आता आम्ही गाडीवर बसून आम्ही आता लातूरकडे निघालोत.
आता शेताची पाहणी झाली आणि हरभरा काढायला आणि दहा पंधरा दिवस लागतील. पंधरा दिवसाकून एक चक्कर होईल. आता सध्या ढाळे तर आता खाण्याजोगी काहीच नाहीत.
हुरडा मात्र नंतर येतोय. आता
हुरडा आणि एक पंधरा दिवसाकून येईल हुरडा. आता आम्ही सर्व शेताची पाहणी करून लेकरांना ढाळे घेतलेत आणि आता ती ढाळे घेऊन आम्ही निघालोच आता.
ढाळे घेतलेत लातूरला. दोन अडीच तास आम्हाला पोहोचायला लागते, कारण हळूहळू जावं लागते रस्त्यानं, गर्दी असती.
हां, धन्यवाद. आता कशाची गर्दी काय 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 आम्हाला फिरली
बापरे, आता बसाय नाही. थांबा.
का पडशील बाईचं बी.
अ, मी म्हणलं नाही का मग तुम्हाला असल्या उन्हात बाई काय काम करायला.